नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. मित्रांनो, बघितलं का आज Maharashtra त किती खळबळ चालू आहे. आज नुसत्या बॅलेट पेपरवर एका तालुक्यात निवडणूक व्हायची म्हटलं, एका गावात निवडणूक व्हायची म्हटलं की काळजी व्हावं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे डायरेक्ट आजारीच पडले. आजारी पडले का आजार झालाय का काय झालंय तेच समजायला तयार नाही. दरे गावात गेले, दोन तीन दिवस राहिले, तिथंही त्यांना त्रास होत होता. मग ठाण्यात आले, मग दोन तीन दिवस बैठका झाल्या, मग कुठेतरी सी एम साहेबांना डायरेक्ट ताप यायला लागला, कुठेतरी श्वास घ्यायला अडचण व्हायला लागली. मी तर डायरेक्ट म्हणतोय सी एम साहेबांचं दुखणं माझ्या ध्यानात आलेलं आहे. मित्रांनो, सी एम साहेबांना काळजी व्हावं, मुख्यमंत्र्यांना डायरेक्ट सी एम साहेब परत एकदा करा, म्हणजे त्यांना कुठलाच त्रास होणार नाही. मोकार डॉक्टरकडे नको जायला आणि कुठंच नको जायला. मग काय वाटतंय, बरोबर आहे ना? आणि एकीकडे निवडणूक, एकीकडे ही कुठेतरी निवडणुकीवर थकिती आणायचा ह्यो प्रयत्न आहे. आजच सी एम साहेब आजारी का पडले आणि शपथविधी तर परवा ठरलेला आहे. काय आश्चर्य वाटतंय का नाही? म्हणजे आज सी एम साहेब आजारी आहेत, आज हॉस्पिटलला आहेत आणि हॉस्पिटलमध्ये मीडियावाले सगळे म्हणतात त्यांना श्वास घेता येईना, अडचण येते आणि जाताना तर हॉस्पिटलमध्ये चलत जात आहेत. मग नेमकं चाललंय काय? इलेक्शन चालू आहे बॅलेट पेपरवर म्हणून का ताप आलाय का जनतेच्या डोक्यात ताप आहे का परत आपण खुर्चीवर बसत नाही याचा ताप आहे का कसा श्वास घ्यायचा ह्याचा ताप आहे काय? सी एम साहेब ठीक आहे, आजार असेल तर लवकर बरे व्हा. शारीरिक आजार असेल तर डॉक्टरांना बरा करता येईल, पण मानसिक आजार असेल तर तो फक्त Devendra Fadnavis साहेब आणि अजितदादांनाच बरा करता येऊ शकतोय, कारण सगळं पद्धतशीर कार्यक्रम त्यांच्याकडेच असतोय. त्यामुळं जर शारीरिक अडचण असेल तर डॉक्टर करू शकतात, पण मानसिक असेल तर अमित शाह साहेबांची भेट घ्या आणि आजारी पडू नका, कारण आम्हाला काळजी वाहू मुख्यमंत्री नकोय, तर जनतेचा सेवा करणारा आणि जनतेची काळजी घेणारा मुख्यमंत्री पाहिजे. मुख्यमंत्री पद तुम्ही भोगले आणि तुम्ही जनतेच्या मनातील मुख्यमंत्री कायम राहताल याची अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि मी तर म्हणतोय आणखीन एक मुद्दा आहे, शपथविधीच पुढे ढकलावा डायरेक्ट. हा मुख्यमंत्री कसे जाणार ना, काळजी वाहू मुख्यमंत्री शपथविधीला कसं जाणार? आजारी पडले, तब्येत महत्वाची आहे ना. आणि डॉक्टर आता किती दिवस ऍडमिट ठेवतात आणि किती दिवस नाही सांगता येत नाही. Devendra Fadnavis साहेबांना विनंती करतोय, जरा आपण शपथविधीच पुढे घेऊया असं मला वाटतंय.